शकतात आपल्या समोर ना सुप्रसिद्ध गाडा मालक आपल्यासोबत बकासूर सोबत असणार आहे रणजित सर. म्हणजे एक प्रकारे बकासूर त्यांचाच नंदी आहे, ते आपल्यासोबत आहेत. तर आपण थोडीशी माहिती घेऊया. सर सर नमस्कार.
नमस्कार,
अ, सर्वप्रथम तुम्हाला मुंबईमध्ये आल्याबद्दल अ, तुमचं सहर्ष स्वागत आहे.
धन्यवाद.
अ, आज ना एक प्रेक्षणीय गाडी जमले, त्याबद्दल काय सांगाल आज?
नाही, मऊला गेलो, तिकडे मऊला गेलेलो, तिथून इकडं आलो आणि एक प्रश्न लढत जमल्या, बोपर आणि आपलं हे गोट वर्सेस गोट.
हा हा काय अ, पहिले मोहला गेलते तेव्हा कधी आलते तुम्ही तिकडून वगैरे?
मऊला सकाळ अकरा वाजता आम्ही पोचलो होतो. सकाळी बारा वाजता फेरा दिला आणि बारा नंतर मग परत इकडं आलो. आता तीन वाजता इथं पोचलो आहे.
हा काय, तुम्हाला काय वाटतं गाडी होऊ शकते का आता?
हां,
खूप टाइम झाला आहे, गाडी होईल का कसं काय?
नाही, शर्यत होईल. दोन्ही दोन्ही गाड्या टॉपच्या आहेत, मैत्रीपूर्वक शर्यत आहे. शंभर टक्के तुरस चांगली बघायला मिळेल.
अ, मित्रांनो पाहू शकतात अ, चारी बैल आपल्या स्वतःची समजतात.
स्वतः स्वतःचा मी जेव्हा मुंबईला आलो तेव्हा पहिल्यांदा संदीप भाई त्यांच्या त्यांच्याकडेच मिळतो. त्यामुळे दोन्ही आमचे चारही बैल आमचे घरचेच आहेत. प्रेक्षणीय लढत आहे, त्याच्या नशिबात असेल तो जिंकेल.
अ, चारी बैलांमध्ये काय बोलाल तुम्ही, सांगा ना थोडंफार.
नाही, इकडं मला वाटतंय उजवीला आपला अर्जुन आणि पाखऱ्या पळेल आणि डावीला इकडे बकासूर आणि घोडचा सर्जा. लढत चांगली होईल.
म्हणजे काही प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलीच बरीच बैल आहेत. हा
दोन्ही म्हणजे चारही बैल तिकडलेच आहेत आपले.
हा कारण का प्रेक्षकांचं कुठेतरी नाराजी झाली का बकासूर आणि सर्जा ही दोन्ही बैल मोहला गेलेत पण देसाई मैदानात नव्हती, तर काही लोकांना अजून पण माहिती नाहीत का बैल आलेत, काय सांगाल?
नाही काय, बकासूर मुंबईत सचिन घरांच्या नावाने यांच्या शेटच्या नावाने पळतो. त्यांचं ते होम ग्राउंड आहे, त्यामुळे तिथं जाणं म्हणजे त्यांचा पहिला अधिकार तिथं जाण्याचा आहे. थोडीशी तिथं श- शर्यत जमली नाही म्हणून परत इकडे आता त्यांनी निर्णय घेतला.
अ, तिकडे काय फेरा वगैरे मारला का काय?
हा, तिकडे एक फेरा मारला. मग कमिटीच्या आग्रस्ताव तिकडे एक फेरा बस मारला.
अ, इकडे खूप सारी गर्दी. याच्या अगोदर देखील तुम्ही देसाईच्या मैदानाला आलते, तर आपल्या सर्वांचे आधारस्तंभ असणारे स्वर्गीय पंढरी शेठ फडके, तुम्ही मागच्या मैदानाला आलते, त्यांना बघितलं असेल ना?
तो गेल्या वेळी मी आलो तेव्हा मला शेटने बोलवून घेतलं होतं. आमच्या दोघांची दहा पंधरा मिनटं बातचीत झाली होती. आम्ही गेल्या वर्षी एम एम नानांचा राजा बैल शेटला करार तेव्हा घेतला होता. त्याबद्दल आमची ती चर्चा थोडीफार चालली होती. त्या त्यांना खरोखर त्यांची आपल्याला या मैदानात आठवण होत्या.
अ, आता बकासूर कुठे आहे, बांधलाय काय?
या बाजूला इकडे आहे, बिल्डिंगच्या पाठीमागे बांधला आहे, लांब आहे थोडा,
खूप लांब आहे. अ, मित्रांनो पाहू शकतात या मैदानाचा विशेष ना, या मैदानामध्ये ना खूप क्राऊड जमा झालेला आहे आणि ज्याप्रमाणे आपण एक एका ठिकाणी जॅमर लावतो ना त्याप्रमाणे साधा फोन देखील नाही लागत. काय सांगाल?
फोन लागत नाही. सगळ्यांनी बघा तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून कोण जिंकल कोण हरल, पण दोन्ही बैल लढत ही चांगली बघायला मिळेल.
आणि इथे पण आता तुम्ही उभे आहेत ना, सर्व फॅन्स लोक आलेले आहेत. <laughs> काय सांगाल या चारी नंदींबद्दल? खूप सारे फॅन्स आहेत या नंदींचे.
मी काय म्हणलं, चारही नंदी आमच्या पश्चिम महाराष्ट्रातले आहेत. जरी इकडं नावं पद असतील तर आमचे चारही नंदी त्या त्या भागातले आहेत. आम्ही एकामेकाच्या पैऱ्यात इथं नंबरला पळालोय, त्यामुळे आमची सगळ्या भावाभावांची लढत आहे. असं काय नाही, दोन आठ पायाचा माळा आहे, कोणता हरणार आहे कोणता जिंकणार आहे, पण शर्यत पाहायला मिळेल चांगली. कोण हरेल कोण जिंकेल याच्यापेक्षा लढत चांगली बघायला मिळेल.
अं, मित्रांनो पाहू शकतात ना, नंदी सव्वीस जानेवारीला आपला बकासूर कधी आला ना तर अं, कधीच नाही, म्हणजे शर्यत करूनच जातो शंभर टक्के. आता काय सांगाल?
नाही काय बकासूरबद्दल काय बोलायचं तेवढं थोडंच आहे. चारही नंदीच आहे टॉपचे आहेत. अर्जुन असेल, पाखरे असेल. पाखरे आता बैलगाडी क्षेत्रातल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात टॉपची खरेदी पाखरे आहे, त्यामुळे कुणाला कमी समजायचं नाही. चारही बैल नामवंत आहेत, चारही बैल पळणार आहेत. लढत होईल, ज्याच्या नशिबात असेल त्या अंगा बोलायला पडेल.
अं, आबा देखील आलते ना इथे मैदानात शेठ जवळ.
आहेत की आबा आहेत, आबा आहेत, आलेत आबा.
अं, जसं आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ना सर हिंदकेसरी मैदान होतं, त्याप्रमाणे आपल्या मुंबईमधला आमचा तरी हा हिंदकेसरी मैदान असेल, तुमचा काय मत असेल?
आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हिंद केसरी मैदान असतं पुसेगाव, त्याच तसाच दर्जा मी आज गेले जवळजवळ वीस वर्ष या मैदानात येतोय. वीस वर्षापासून हे मैदान बघतोय. भला मोठा प्रेक्षकांचा प्रतिसाद असतो आणि घाटावले असतील नाशिक, संभाजीनगर, जालना, एम पी इकडून एकमेव असं मैदान आहे की जिथे सगळी बैल येतात. त्यामुळे मुंबईचा हिंद केसरी खरोखर आपण ठिकाणी देसाईला तो मान दिला पाहिजे.
अं, आणखी किती दिवस बकासूर मुंबईमध्ये राहणार का, कसा नियोजन काय?
नाही काय ना, जोपर्यंत तो बैल आहे तोपर्यंत सचिन शेठ आणि बकासूर.
अं, पश्चिम महाराष्ट्रातला काय नियोजन पुढच्या मैदानातला?
एकतीस तारखेला संभाजीनगर बुलेटचं मैदान आहे.
हा, आणि एक नऊ तारखेला अजितदादांचा पण देखील मैदान आलेलं आहे.
हा पुण्यामध्ये आहे.
हा, आणि अकरा तारखेला परत कोल्ह्याचं मैदान आहे वाटतं.
कोळ्याचं कोळ्याचं महाराष्ट्र केसरी मैदान आहे, तिथंही नियोजन चांगलं आहे. चांगली जोडी पळायला मिळेल. ज्या बैल प्रेक्षकांना ज्या जोडीचा आतुरता आहे अशी जोडी कोळ्यामध्ये पण पाहायला मिळेल.
अं, मोहिल शेठ कुठे येतात?
बैलाबशी.
बैलापाशी.
हो,
चालेल, दादांना देखील टाइम झाला बैलापाशी जायला, आपण त्यांना सोडूया. दादा धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.